मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सुनंदा ही खूप रडत असते आणि तात्या तिथे आलेले असतात. तात्या ह्या सुनंदाला बोलतात की अगं सुनंदा, काय झालं तुला रडायला? तर सुनंदा बोलते की मला त्यांचं लग्नच मान्य नाही आहे. तात्या सुनंदाला सांगतात की सुनंदा, माझ्याकडून एक खूप मोठी चूक झालेली आहे, ती नको पुन्हा व्हायला. अगं मनुताईला मी सून म्हणून स्वीकारलेलं नव्हतं, परंतु तिची योग्यता जी आहे तिने ती सिद्ध केलेली आहे. त्यावेळेस सुनंदा लगेच बोलते की जेवढी ह्या आपल्या मानसीने चूक केली होती तेवढी आभाने पण केली, परंतु मानसीने आपल्याला जे काही सिद्ध केलेलं आहे ते सिद्ध करून दाखवलेलं आहे. मगाशी मी तुम्हाला जी काही मडकी फोडायला नकार दिला होता ना, त्यावेळेस मी चुकले, खरोखर खरोखर चुकले मी, असं पण इकडे सुनंदा ही तात्यांना सांगते. त्यावर तात्या बोलतात की सुनंदा तू हे बोल. त्यावर सुनंदा हो असं बोलते आणि लगेच मडके फोडायला जाते. तेवढ्यामध्ये इकडे आता हा तेजस जो असतो, तेजस बोलतो की आई थांब. आता इकडे विनीत आणि आभा दोघेही इकडे ह्या आपल्या तेजसच्या घरी आलेले असतात. दिनेश ह्या आभाला बोलतो की आता आईने तुला स्वीकारायला नकार दिलेला आहे, घरात घ्यायला नकार दिलेला आहे, त्यामुळे तू जा इथून. त्यानंतर आता सूरज हा दिनेशला शांत करत असतो. सूरज बोलतो की अरे दिनेश दादा, असं काय करतोस, थोडा शांत राहा. इकडे दिनेश जो असतो तो या सूरजला बोलतो की मला आणि गायत्रीला व आईला आबाचं आणि विनीतचं जे काही नातं आहे ते मान्य नाही आहे, त्यामुळे नाही घरात घेणार आम्ही, असं पण इकडे दिनेश या सूरजला सांगत असतो. सूरज या दिनेशसमोर हात जोडतो. त्यानंतर आता इकडे गायत्री लगेच बोलते की अरे दिनेश, तू मस्त मोठ्या भावाचं कर्तव्य म्हणून चांगलं बोलायला जाशील, परंतु जे दोन भावंडे आहेत ते तुझं ऐकणार नाही ना, असं पण गायत्री आता ह्या आपल्या दिनेशला बोलत असते. आबा रडत असते, विनीत पण समोर उभा असतो. तर दिनेश बोलतो की आजपर्यंत कुणी माझं ऐकलं नाही आहे, त्यामुळे हे असे दिवस बघायला मिळाले आहेत. आबा तू तुझं बघ आता, आमच्यासाठी तू आजपासून मेली, असं दिनेश जेव्हा आबाला बोलतो तर आबाला खूप मोठा धक्का बसतो. आबा लगेच बोलते की प्लीज दादा, तू असं काही बोलू नको. आता इकडे गायत्री ह्या दिनेशला थोडं शांत करते आणि गायत्री बोलते की झालं ते झालं, अरे जाऊ दे, तूच बोलशील आणि तूच सर्वांसाठी वाईट होशील. त्यानंतर दिनेश बोलतो की कुणाला काय म्हणायचं ते म्हणा, मी अजिबात कुणाचं ऐकणार नाहीये, असं म्हणत आता दिनेश लगेच ती बॅग घेतो आणि विनीतच्या हातात देऊन त्याला जबरदस्तीने गेटच्या बाहेर हाकलतो. तर आबा बोलते की दादा असं काय करतोस? त्यानंतर आबा खूप रडत असते. आता दिनेश बोलतो की आबा तू आत्ताच्या आता निघ इथून. त्यानंतर आता विनीत आणि आबा दोघे एकमेकांकडे बघतात. ही आबा तर खूप रडत असते. आता हा विनीत दरवाजाचा जो गेट आहे ते लॉक करून घेतो. तेवढ्यात आता सूरज या दिनेशसमोर जाऊन उभा राहतो आणि ते गेट पुन्हा उघडतो. दिनेश सूरजला नकार देत असतो. त्यानंतर आता दिनेश या सूरजला बोलतो की बाजूला हो. त्यानंतर आता सूरज लगेच बोलतो की मी माझ्या बहिणीसाठी ह्या घराची दारे कधीच बंद करणार नाही, तू कसा वाग दादा. आता दिनेश खूप रागाने सूरजकडे बघतो. तर तेजस या आपल्या आईला सांगतो की आई अगं यामध्ये ह्या लकी चार्मची काही चूक नाही आहे, तिने फक्त हे जे काही आभाचं आणि विनीतचं नातं होतं ते तिने लपवलं आहे, बाकी काही नाही.
तू त्यांना जर ह्या परीक्षेमध्ये नापास ठरवणार असशील तर मला नाही पटलं हे तुझं. त्यावेळेस इकडे मानसी बोलते की राष्ट्रहित थांबा. त्यावेळेस इकडे तेजस बोलतो की नाही मानसी, अहो तुमच्यावर जो अन्याय होतो तो नाही सहन करू शकत मी. तुम्ही अगदी खरे आहात हे मला मान्य आहे, असं पण इकडे तेजस या मानसीला बोलतो. सुनंदा बोलते की मानसीने लपवलेली गोष्ट जी आहे ती क्षुल्लक नाहीच आहे. त्यानंतर इकडे तात्यासुद्धा रडत असतात आणि इकडे इकडे आता तेजस आपल्या आईला बोलतो की प्लीज आई, तू असं करू नकोस. अगं तू त्यांना नापास करू नको, त्यांचीच काही चूक नाही यामध्ये, असं पण तेजस आता बोलत असतो. तर आता तात्या ह्या सुनंदाजवळ येतात आणि सुनंदाला बोलतात की सुनंदा प्लीज तू तुझ्या मनामध्ये जो काही गैरसमज झालेला आहे तो बाजूला कर, मानसी तशा नाही ते, असं पण तात्या आता सुनंदाची समजूत काढत असतात. तेजस आपल्या आईला बोलतो की आई, तू एका प्रश्नाचं उत्तर देशील का? अगं एवढा राग कसला आलाय तुला आई? आबानी विनीतशी जे काही लग्न करून बसले आहे की तिने विनीतशी पळून जाऊन लग्न केलं आहे त्याचा आला नेमकं, असं पण इकडे आईला हा तेजस बोलत असतो. त्यावेळेस इकडे तेजस बोलतो की अगं विनीत जरी मानसीचा भाऊ असला तरी पण मानसी ही विनीतची बाजू घेणार नाही. स्वतःच्या चांगल्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करतोय, चांगला मुलगा आहे विनीत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आबावर त्याचं प्रेम आहे, असं पण इकडे हा तेजस आपल्या आईची समजूत काढत असतो. शेवटी पळून जाऊन लग्न केलेलं असलं तेवढीच फक्त त्यांची चूक झालेली आहे. आम्ही नाही समर्थन करत आबाचं आपल्या. प्लीज आई, आत्ता तुमच्या आशीर्वादाची गरज आहे त्या दोघांना. लग्नसुद्धा ह्याच परिस्थितीमध्ये झालं आहे, त्यामुळे प्लीज आई, तुझा आशीर्वाद घेण्यासाठी ते थांबले आहेत, तू असं नको करू, असं तेजस आपल्या आईची समजूत काढत असतो. आपलं अस्तित्व जे आहे हे त्यांच्यामुळे आहे. त्यांचं एवढंच म्हणणं आहे की एकदा संधी द्या त्यांना आणि एकदा समजावून घ्या, काय चुकतं ते मला सांगा तुम्ही आई, असं पण तेजस आपल्या आईला बोलतो. त्यावेळेस आता तात्या खूप रडत असतात. आता तात्यांच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा थांबत नसतात, तर मानसी तात्यांसमोर जाते आणि इकडे आईंसमोर सुद्धा येते. आईंना बोलते की मावशी, मी बरोबर आहे की चूक आहे हे मला माहीत नाही आहे. मला एवढंच माहीत आहे की आबा ही एकटी पडलेली आहे. मी सुद्धा ह्या घरामध्ये एकटीच पडले होते, तशीच आबासुद्धा एकटी पडली आहे. तुम्ही प्लीज आई आबाला समजावून घ्या, परंतु तुम्ही माझ्या पाठीमागे घरामध्ये खंबीरपणे उभे होतात, अगदी तसंच तुम्ही आबाच्या पाठीमागे सुद्धा अशाच उभ्या राहा ना आई, असं पण ही मानसी आता ह्या सुनंदाला बोलत असते. त्यानंतर इकडे आता ही मानसी खूप रडत असते. आता मानसी आईसमोर हात जोडते आणि बोलते की प्लीज आई मला माफ करा. तर आता सुनंदा खूप रडत असते. तेजससुद्धा आपल्या आईकडे बघत राहतो. तर आता दिनेश या सूरजला बोलतो की तू खूप चुकीचं करतो. अरे 50-50 रुपयांसाठी तू स्वतःचा निर्णय बदलणारा, आज तू निर्णय घ्यायचा का एवढा मोठा झाला आहे की काय, असं पण दिनेश या सूरजला बोलत असतो. सूरज बोलतो की नाही दादा, माझ्या बहिणीसाठी मी माझा दरवाजा कधीच बंद करणार नाही. तू का माझ्या बहिणीचं नातं तोडतोस, चुकतोस दादा तू, असं सूरज या दिनेशला बोलत असतो.
दिनेश या सूरजला बोलतो की तू मी एवढं चुकीचं का समजतोस मला? अरे आभा ही पळून जाऊन लग्न करून बसली आहे आणि तिला घरात घ्यायचं, असं दिनेश या सूरजला बोलतो. तर आता सूरज लगेच बोलतो की दादा मला पटतंय ते दोघेही चुकीचे वागले आहेत, परंतु त्यांना एवढी मोठी शिक्षा द्यायची आहे का? शेवटी आपली बहीण आहे ती, एवढा टोकाचा निर्णय नाही घ्यायचा दादा. तर दिनेश बोलतो की ठीक आहे, मग आपण जर तू म्हणतो तसं करूयात. तिला जर ह्या घरात यायचं असेल तर ह्या आपल्या नात्याशी जर तिला नातं जोडायचं असेल तर ह्या मुलाशी तिने जे नातं जोडलेलं आहे ते तिला तोडायला सांग, तरच तिला घरामध्ये घेईल मी, असं दिनेश या सूरजला बोलतो. तर सूरज बोलतो की अरे दादा तू असं काय करतोस? तर दिनेश लगेच बोलतो की अरे पळून जाऊन लग्न केलं आहे त्यांनी, चुकीचं नाही तर काय आहे? तर सूरज लगेच बोलतो की नाही दादा, आपल्याला बहिणीच्या बाजूने उभं राहायला हवं, असं नको करू. तर दिनेश खूप भडकतो. दिनेश सूरजला बोलतो की तू बाजूला हो, परंतु सूरज काय ऐकायला तयार नसतो. दिनेश आणि सूरज ह्या दोघांमध्ये खूप मारामारी जुमतात. आता तेवढ्यामध्ये खूप मोठमोठ्याने ही गायत्री या सूरजला ओरडत असते. तेवढ्यामध्ये विनीत आणि आभास खूप घाबरतात. आता सुनंदा तिथे येते. सुनंदा खूप मोठ्याने थांबा असं बोलते आणि लगेच बोलते की आज सणाच्या दिवशी खूप काही बघितलेलं आहे, मुलांमध्ये जे काही वाद सुरू आहे ते नाही बघू शकत मी. आता ह्या दोघांनी जे काही पळून गेलेलं लग्न केलेलं आहे ते मला मान्य नाही, हा मुलगा योग्य नाही आहे असं होत नाही याचा अर्थ. असं पण सुनंदा जेव्हा या सर्वांसमोर बोलते तेव्हा आबाला थोडा धीर येतो. मानसीसुद्धा तेजससुद्धा एकमेकांकडे बघतात. त्यानंतर तात्यांनासुद्धा बरं वाटतं. तर इकडे आता हा दिनेश लगेच बोलतो की आई तू काय बोलतेस हे? त्यावर आता तात्या या आपल्या सुनंदाकडे बघतात. का सुनंदा बोलते की आपल्या आबाचं सुख आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, तिने हे स्वतः निवडलेलं आहे, त्यामुळे जाऊ द्या, आपण आबाला माफ करूयात. असं जेव्हा सुनंदा बोलते तेव्हा मात्र आबा खूप हसते. आता दिनेश लगेच बोलतो की आई तू काय बोलतेस? त्यानंतर आता आबा आणि सुनंदा दोघी एकमेकींना मिठी मारतात. इकडे आता सुनंदा ही बोलते की जाऊ द्या, माझ्या मुलीचं सुख जर तिच्यामध्येच असेल, तिच्या मनाने तिने नवरा केला आहे, त्यामुळे जाऊ द्या, मी माफ करते तिला, असं म्हणत तात्या आता आबाला आणि विनीतला घरामध्ये घेतात. आता विनीत आणि आबा खूपच खुश होतात. सूरज ह्या आबाची बॅग घेतो. दिनेश आणि सुनंदा व मानसी खूपच खुश होतात. आता विनीत लगेच तेजससमोर हात जोडतो आणि बोलतो की खरोखर आज मी मानलं तुम्हाला. आता विनीतसुद्धा घरात येतो. आबा आणि विनीत घरामध्ये येतात आणि देवाचं दर्शन घेतात. दोघे हात जोडून दर्शन घेतात आणि सर्वजण खूपच खुश होतात. मानसी आणि तेजस खूप खुश होऊन या आबाकडे बघत राहतात. इकडे विनीत आणि आबा दोघे खूप खुश होऊन एकमेकांकडे बघतात. आता सुनंदा लगेच बोलते की निधी कशी आहे? तात्या पण बोलतात की हो ना, निधी कशी आहे? तर मानसी बोलते की मावशी निधी बरी आहे, आई तिला घरी घेऊन गेली आहे. आता आबा लगेच बोलते की निधी खरोखर असं निधीने करायला नको होतं. त्यानंतर आता इकडे तात्या बोलतात की आता लवकरच मंगळसूत्र तुझ्या गळ्यामध्ये हे घालणार आहे, असं पण तात्या बोलत असतात. गायत्री आणि दिनेश रूममध्ये असतात आणि गायत्री रडत असते. गायत्री बोलते की खरोखर दिनेश मी खूप भोगलं ह्या घरामध्ये. ती मानसी या घरामध्ये आल्यापासून सर्वजण तिच्या तालावर नाचतात, असं पण ही गायत्री आता ह्या दिनेशला बोलत असते.
दुःख एकाच गोष्टीचं आहे, आभाचं जे कन्यादान करायचं स्वप्न होतं ते पूर्ण झालेलं नाही आहे, याचंच मला दुःख वाटतंय असं पण ही गायत्री म्हणते आणि रडत असते. आणि दिनेश हे सर्व काही ऐकत असतो. आता हा सर्व गायत्रीचा डाव असतो. तर मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये आपली ही जी काही मानसी असते ती तेजसला बोलते की तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, कधी सांगणार आहे तुमच्या मनामध्ये काय आहे, मी कोण आहे तुमच्यासाठी, हे उत्तर मला ऐकायचं आहे असं मानसी या तेजसला बोलते. मानसी आणि तेजस अगदी छान प्रकारे गप्पा मारत असतात आणि इकडे गायत्रीचा आता वेगळाच प्लान असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.